हॅलो नमस्कार. खूप दिवस झाले आपला मोठा व्हिडिओ आला नाही आणि उन्हाने खूप चमकते आमच्या घरामध्ये, हे असं उलटं ऊन येतो त्याच्यामुळं संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि मी माझं कटिंगचं काम चाललं आहे. पेपर कटिंग करून घ्यायचं, एक नवीन माप आलेलं आहे, त्याचे ब्लाऊज मला संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत. सो आणि पार्सल पण आले, तर बघू. तर माझं कटिंगचं काम चाललं होतं आणि विशू पण शाळेतून आलाय, मोबाईल बघतोय. सो मी आता त्याला फक्त अर्धा तास मोबाईल बघायला देणार आहे, है ना विशाल? आणि त्यानंतर अभ्यास करायचा आहे. आणि सोनूनी धरलाय कॅमेरा, म्हणजे माझा मोबाईल शूट करते ती, व्हिडिओ शूट करते आहे ना सोनू. आता इथं माझं चाललं होतं काम, तर बऱ्यापैकी ना माझे आता खूप सारे ब्लाऊज मी शिवून पण झालेले होते पहिलेच, आता दिले पण.
हम्म.
आणि आता दोन तीन दिवस माझी मैत्रीण गेलेली आहे मस्त गोवाला फिरायला, तर आता म्हटलं माझे कामं जेवढे आहेत तेवढे उरकून घ्यावे. आणि तर ब्लाऊजचं कटिंगचं काम चाललं होतं. आज काही जास्त मूड नव्हता कामाचा, दिवसभर असंच घालवला असं घरातल्या कामामध्ये त्याच्यामध्ये. पण म्हटलं आता ना फायनली कटिंगसाठी घ्यावं, कारण ह्या कस्टमरचे दोन तीन दिवस झालं मला फोन येत आहेत. आणि एक पार्सल पण आलं होतं, तर पार्सल पण मी ओपन करते. तर आपण साड्या सेल वगैरे करतो ना, तर त्याचंही एक जणीचं कस्टमरचं हे आहे, पार्सल आहे ना, हे ओपन करते मी आता. बघू कशी आली ही साडी, कारण ह्याच्या अगोदर एकच ही सेम पॅटर्न मागवला होता आणि तोच पॅटर्न खूप जणींना आवडला. सो मी त्यातले ना बरेचसे पॅटर्न मागवले आणि दिले पण. आता हे पॅटर्न बघूया आपण कसा निघतोय.
येऊ का पुढं?
सो पाहू शकता तुम्ही, हा अशा पद्धतीचा पॅटर्न आहे. फक्त जी एक साडी मी पहिली मागवलेली होती ना, ती एक हजार पन्नास रुपयाची होती, त्याचं सूत खूप छान होतं. आणि ही जी मागवलेली आहे ना, तर ही थोडी कमी म्हणजे कमी रेंजमधली आहे. सो ह्याचं सूत थोडंसं वेगळं आहे. आणि त्या त्याच्यामधला हा ब्लाऊज पीस पण आहे, त्याच्यावर पण डिझाईन आहे, पाहू शकता. त्याला पूर्ण बाहीला बॉर्डर येणार आहे ही अशी. आणि हे आहे त्याच्यावरचा ब्लाऊज पीस. आणि पूर्ण साडी ही अशा पद्धतीची आहे.
बघा, हे आहे त्याचा पदर. पण तसं म्हणायला गेलं तरी खूप छान आहे ही साडी, पाहू शकता, मस्त आहे ना. आणि हे आहे पदर आणि हे आहे पूर्ण आपलं मिऱ्याचं. आणि हे बॉर्डरला पूर्ण ही अशा पद्धतीची ही बॉर्डर येणार आहे. बॉर्डरला डिझाईन अशा पद्धतीची येणार आहे. सो खूप छान आहे साडी. जर तुम्हाला घ्यायची असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला माझा नंबर देईल. आणि हे अशा पद्धतीचा नेसता पदर आहे आणि भरपूर मोठी आहे साडी, खूप मस्त आहे. जर तुम्हाला घ्यायची असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जो एक हजार पन्नासचा पॅटर्न आहे ना तो तर याच्यापेक्षाही छान आहे, पण हा पण खूप सुंदर आहे. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि याला मध्ये मध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे, तर ते सुद्धा मस्त आहे. ते दोऱ्याने बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोरे आहेत ना, ते मी इथं कट करून घेते, कारण ही साडी द्यायची आहे आमच्या बहिणाबाईला, आमच्या छोट्या बहिणाबाईला, म्हणजे माझ्या दोन नंबरच्या बहिणीला. तर तिला खूप आवडली होती साडी. तिने खूप वेळा म्हटली की मला ऑर्डर कर. मग तिला ऑर्डर मी केले होते, दोन वेळा ऑर्डर केलं, दोन वेळा माझ्या कस्टमरला दिल्या. आणि आता ना तिला म्हटलं घ्यावं फायनली, कारण आता ती दोन चार दिवसांनी इकडे येणार आहे माझ्याकडे. तर मग म्हटलं परत ती खवळेल की माझी साडी बुक केलेली, ऑर्डर केलेली दुसऱ्यांना दिली आणि मला माझी नाही ठेवली. तर मग मी घेतली ती फायनली ही साडी परत. आता त्याच्यावरचा ब्लाऊज वगैरे स्टिच करून मी तिला ही साडी देणार आहे,
गिफ्ट देणार.
देणार आहे. सो त्यासाठी तर खूप दिवसाची ऑर्डर केली होती ही साडी, पण आलीच नव्हती. आणि हे अशा पद्धतीचं पण कधी कधी प्रॉब्लेम येतात. बघा आता हे पदराला आहे ना, इथं हे हे अशा पद्धतीची बॉर्डर आहे मस्त डिझाईनमध्ये, कटवर्कमध्ये. आणि हे तिथंच असं काहीतरी आले. आता हे असं टिप मारून घ्यावं लागेल. आणि ठीक आहे, चालते, थोडंफार असं तसं येतं, पण त्याच्यासाठी उगाच साडी वापस करणं हे काही गरजेचं वाटत नाही मला. पण बाकी काही नाही, साडी सूत वगैरे छान आहे साडीचं आणि कलर कॉम्बिनेशन डिझाईन सुद्धा खूप मस्त आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर कमेंट करा. आणि भरपूर साऱ्या साड्या व्हेरायटी असते आपल्याकडे. डायरेक्ट आपण त्यानंतर कटिंग वगैरे झालं, सगळं आवरून ठेवलं आणि स्वयंपाकाला लागले.
मी काढलं ना.
तर स्वयंपाकामध्ये आज बनवणार होते मी चिक काळं चिकन रसा. तर भाकरी इथं बनवून घेतली आहे पहिलं आणि नंतर इथं चिकन पण मी उकडून वगैरे घेतलं व्यवस्थित, तर ते मिठातलं बनवून घेतले आणि भाजी इथं बनवायची आहे.
धर ना. आता काही रेसिपी नाही दाखवायची आपल्याला. फक्त मी स्वयंपाक करते ते दाखव.
तर हे चिकनची काळं चिकन रस्सा भाजी किंवा काळं चिकन सुक्कं हे ह्याची मी रेसिपी ना खूप अगोदर टाकलेली होती.
चिकन चिकनची रेसिपी तर दाखवलेली आहे,
तर आता खूप दिवस झाले टाकली नाही, पण आज मला थोडीशी गडबड होती, म्हणजे रेसिपी नव्हती शूट करायची, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सारखंच रेसिपी कुणी नाही कोणाला आवडत पाहायला जास्त, तर मग नाही बनवणार.
ती पण बनवायची नाही. खालच्या
याच्या अगोदर मी रेसिपी टाकलेली होती, तर तिथं व्हिडिओमध्ये नक्की जाऊन बघा. आणि इथं चाललं होतं माझं फोडणी द्यायचं काम.
सोनू शूट करीत होती.
कालच्या वाणी होई ना?
तर संध्याकाळच्या जेवणासाठी बनवणार होतोच मस्त चिकन रस्सा भाजी आणि भाकरी असा बेत होता आज, कारण खूप दिवसाचं बनवलेलंच नव्हतं.
काल तू नाही का आपण हे करीत होतो पावभाजी, तू कोणता मसाला टाकला होता?
तर मग म्हटलं चला एकदा आता होऊन जाऊ द्या, कारण छान लागतं कधीतरी खायला आणि आवडतंसुद्धा, मग आवडीने खातात सगळे जर खूप दिवसांनी बनवलं तर.
पण भारी झालती आहे ना?
तर आत्ता एवढ्यामध्ये बनवलेलंच नव्हतं, तर मग म्हटलं चला एकदा आता बनवून घ्यावं. आणि संध्याकाळचं जेवण पण ह्याच्यातलं ह्यातच बनवून होईल आपलं. तर इथं माझं तेच फोडणी द्यायचं काम चाललं होतं. मसाला वगैरे सगळं बनवून घेतलं होतं अगोदर मी. तर मग म्हटलं आता फोडणी वगैरे देऊन घ्या घ्यावं आणि लगेच जेवायला बसावं आणि संध्याकाळचं आवरून वगैरे शिवून ठेवावं, कारण मग उद्याच्याला मला ब्लाऊज पण स्टिच करायचे होते, कारण आज मी बऱ्यापैकी कटिंग करून ठेवली होती. आता दोन दिवस तरी मला ब्लाऊज ते स्टिच करायला जातील. अगोदरची सुद्धा बरीचशी कटिंग आहे केलेली, ते पण शिवून घ्यायचे आहेत. आणि मग तेच माझं इथं काम आता स किचनमधलं काम एकदा जर स संपलं ना संध्याकाळचं जेवण बनवणं, तर सकाळचं सकाळचं होऊन जातं. पण रात्री जेवण वगैरे बनवून किचन वगैरे क्लीन करून ठेवलं ना, तर मग सकाळी पटकन स्वयंपाक वगैरे पण होतो. तर म्हटलं चला आजचं सगळं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर किचन पण साफसफाई करून घेतलं मग नंतर मग मी पण नंतर काही शूट नाही केलं, फक्त स्वयंपाकाचं पर्यंतच केलं, कारण खूप जास्त व्हिडिओ पण शूट करून एडिट करणं वगैरे होत नाही. मग जितका कधीतरी वेळ मिळेल तितकाच फक्त शूट करून ठेवत असते. तर आता हे व्हिडिओ दुसऱ्या दिवशी येईल शनिवारी, आणि शुक्रवारी ही चिकनची रात्री सं शुक्रवारी सं रात्रीच्या जेवणासाठी बनवलेली होती ही भाजी.
ही बाई सुरुवात.
तर आता भाजी रेडी झाली आहे, दाखव बरं सोनी इकडे. आणि सुकं चिकन पण बनवलंय मस्त मसाल्यातलं, काळं मटन चिकन.
हम्म.
आणि इकडं मस्त अशी भाजी बनवली काळी काळ्या चिकनची, मस्त अशी झणझणीत, मस्त किती छान असा कट आलाय बघा, मस्त छान दिसते.
भाजी मस्त झणझणीत, मस्त भाकर त्याच्या संग.
धर ना. तर आजचा स्वयंपाक तर डन झालाय.
अरे यार, सगळी तरी गेली. लगेच खळखळ खळखळ उकळी फुटली. ठीक आहे ना?
चला, आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
बंद कर.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.